हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
तर तेच आता मी खास अनुभव शेअर करणार आहे की <laughs> सर्वात पहिलं सर्व स्वामीकरांना माझा नमस्कार.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि सर्वात पहिलं सर्वांना सांगू इच्छिते की आपल्या आपल्या देवघरामध्ये आपण देव ठेवतो की बाबा शंकराची मूर्ती, गणपतीची मूर्ती, हनुमानाची मूर्ती, अन्नपूर्णेची मूर्ती, परत श्रीकृष्णाचे म्हणजे आपल्या बालस्वरूपात मूर्ती, दत्तर.
हां. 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 हां, हां. हां, हां. हं. बरोबर. हो, बालकृष्णाची.
तर एक आपण हा कधी आपण विचार केलाय का की ते समजा देवच देवघरातले चोरून नेले तर काय फरक पडेल? म्हणजे हो ना.
अगदी बरोबर आहे.
तर ताई हा प्रकार माझ्या बाबतीत घडलेला आहे.
ओह!
तर हा ज्यावेळी माझं 1997 साली लग्न झालं त्यावेळी सासूबाईंनी म्हणजे पाचव्या दिवशी लग्न झाल्यावर मला साधारण बरं 11 देवांच्या मूर्ती दिल्या.
हां, हां. हां, हां. अच्छा.
त्यामध्ये बाळकृष्ण होता, गणपती होता, परत श्रीकृष्ण असं हे बाल स्वरूपामध्ये होता, शंकराची पिंड होती, परत ती अन्नपूर्णा देवी होती, परत हे हळदी कुंकवाचं चांदीचं होतं, परत दोन दिवे दिलेले होते.
अच्छा. अच्छा. हां, हां. अरे बापरे! एवढं दिलं त्यांनी?
म्हणजे अशा साधारण 11 चांदीच्या वस्तू दिलेल्या होत्या.
अरे बापरे! हां.
आणि ताई दुसरी गोष्ट, परत ते उदबत्तीचं लावायचं स्टँड वगैरे, आणि त्या काळी म्हणजे भरलेल्या होत्या त्या वस्तू, भरीव होत्या, आजकालच्या पोकळ नव्हत्या.
हां, हां. बापरे! हो, हो, हो.
तर <laughs>
हां.
2003ला आम्ही मी सांगितलं मागच्याही याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं की नोकरीनिमित्त मी बाहेरगावी बाहेरगावी म्हणजे मालवण, सांगली, रत्नागिरी या ठिकाणी माझ्या ट्रान्सफर झाल्या.
हां, हां. हं.
पण मेन घर माझं लग्नानंतर मी घेतलेलं 99 पासून ते 2003 मध्ये या कालावधीमध्ये वास्तव माझं बदलापूरला होतं.
हो, हो. हं, हं. हां, हां, हां.
कात्रप ईस्टला जे घर आहे, म्हणजे कात्रप ईस्टला तुम्ही गेला, कुळगाव कात्रप ईस्टला, तर त्रिदल अपार्टमेंट म्हणून आहे तिथं.
हो, हो. हां, हां, हां.
तर तिथून साधारण बदलापूर स्टेशन पासून 7 मिनिटांच्या अंतरावर आहे ते. आणि तिथं दुसऱ्या मजल्यावर रूम नंबर 11 to 1 BHK terrace flat, म्हणजे साधारण 700 पर्यंत, 700 स्क्वेअर मीटरचा एवढा फ्लॅट आहे तो.
हां, हां, हां. अच्छा. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तर मग तिथं आता आपण तिथं देवघर प्रस्थापित केलं.
हां.
मग ते तिथं मी 97 साली 99 साली राहायला आल्यावर मी सासूबाईंना दिलेले ते देव तिथं मी प्रस्थापित केले, देवघर बनवलं आणि तिथं देव देव ठेवले मी पूर्व दिशेला, असं पूर्व पश्चिम तोंड करून.
हां. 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 हां, हां. हां, हां.
आता मी विचार केला की देवाला देव देव पण प्रस्थापित केलेले आहेत, मग ते हलवायचे कशाला?
हां. हां. बरोबर, हां.
मग बदलापूरला ज्यावेळी माझे 2003ला मालवणला पोस्टिंग झालं, मग त्यावेळी मी विचार केले बदलापूरचा फ्लॅट तसाच मी ठेवेन.
हं, हं. हां, हां. हां.
आणि त्यावेळी माझे पती पण कामाने मुंबईला होते.
हां.
नंतर त्यांनी 2000, हॅलो, ऐकू येतं ताई?
हॅलो. हां, हां, हां. बोला, बोला. हं.
दोन कामानिमित्त बीडला त्यांनी घेतलं, पण आम्ही ताई बदलापूरचा फ्लॅट तसाच ठेवला आणि दरवेळी सुट्टी मिळेल तेव्हा मला 8, 2, 4-5 वेळा जात होते मी.
हं. अच्छा. हां, हां. हं, हं. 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 हां.
तर मुंबईमध्ये एक गोष्ट अशी आहे ताई की जे पानवाले असतात ते पानवाले पानवाले असतात आणि त्यांच्या समोर गिराईक उभी असतात, पण ते काय करत असतात, ते पानवाले किंवा गिराईक असतात ते आजूबाजूचे सगळ्यांची चांबा चौकशा त्या करत असतात.
हां. हां, हां. हो. हां. हं. अच्छा. हो. हं. अरे बापरे! हां, हां.
आणि हा, आणि दुसरी गोष्ट ते काय करत, तर मी सेवकरांना सुद्धा, हे बघा सेवेकरांनो, किती लोकांची तुमच्यावर, आपण विचार करतो की आपल्याला कोण बघत नसतं, पण आपल्याला असा आपला गोड गैरसमज आहे, आपल्यावर सगळे लोक लक्ष ठेवून असतात, आपण काय करतो, आपण कुठं जातो, आपण काय करतो, सगळं लक्ष असतं ते.
हं. हां, हां. हो, हो. हां. अगदी, अगदी. हो, अगदी बरोबर आहे.
आणि मुंबईसारख्या आणि ताई मुंबईसारख्या सिटीमध्ये पण जादाच असतं.
खरं बोललात ताई हे.
तर मग हा खरोखर. आणि ताई काय झालं माहित आहे, आमच्या बदलापूरच्या साधारण 2016ची ही आता मी शेअर केलेली गोष्ट आहे, ती 2016ची गोष्ट आहे.
हं. अच्छा. हां, हां.
तर तिथं काय झालंय 2016ला, बरं मला नेहमीप्रमाणे साधारण ऑगस्ट सप्टेंबरचा महिना वगैरे असेल ते.
हां, हां. हां, हां.
तर त्यावेळी मला सकाळी 6 वाजता 7 वाजता फोन आला.
अच्छा. हां.
आमच्या तिथं माझा फ्लॅट दुसऱ्या मजल्याला, तिसऱ्या मजल्यावर मिस्टर RD Patil म्हणून होते.
हं. अच्छा. हां, हां.
त्यांचा मला फोन आला की अगं अगं ज्योती, तू लवकरात लवकर ये म्हणून.
हं.
म्हटलं आता कॉलेजमध्ये मुलांच्या परीक्षा वगैरे चालू आहे, कसं शक्य आहे? तर त्यांनी मला दुसरं जे सांगितलं ते मला सांगितल्यावर माझ्या डोक्या खालची जमीनच सरकली.
बरोबर. हां, हां.
त्यांनी सांगितलं की तुझा फ्लॅट आम्ही सकाळी 6 वाजता बघितलं, तुझा फ्लॅट ओपन आम्हाला उघडा दिसला
हं. दिसलं.
बापरे!
आणि बघितलं उघडा दिसला म्हणून आम्ही गेलो जवळ, तर सबंध उघडा आहे आणि तुझ्या फ्लॅटमध्ये चोरी झालेली आहे.
हां. बापरे!
आणि हा आणि त्या लोक म्हणजे चोरांनी बरं आणि चोरांनी समोरच्या यानं प्रवेश केलाय आणि ते टेरेसचा फ्लॅट, तिथे एक टेरेसला हे होतं दरवाजा, तिथून बाहेर बाहेर निघाले.
हां. हां, बरोबर. हां, हां.
आणि सगळं हे संध्याकाळी बरं ज्यावेळी साधारण 2 ते 3च्या दरम्यान चोरी झालेली आहे.
हं. बापरे!
आणि त्यावेळी बाकीचे आमच्या टोटल आमची जी इमारत होती ती 3 मजली G+4 3 म्हणजे 4 मजली होती ती.
हं. हां, हां, हां.
आणि 19 18 फ्लॅट्स होते, 1 गॅरेज.
अच्छा. हां, हां.
तर तर त्यांनी बाकीच्या 17 फ्लॅटला त्यांनी बाहेरून कडी घातलेली होती.
हां, हां. ओह!
आणि माझा फ्लॅट फोडायचा जवळजवळ अर्ध्या तासाच्या आत त्यांनी सगळा कार्यक्रम उलटलेला होता ते सगळं.
बापरे!
आणि ताई बरं ते म्हणाले हो ना ताई.
आणि मग बाकी सोनं वगैरे पण होतं ना घरात?
आणि तुम्ही विचार करा, अशा वेळी आपण फ्रेश माइंडनं असतो.
हं, हं.
हे बघितल्यावर माझ्या म्हणजे पायाखालची जमिनीच सरकली.
हो.
माझे वडील म्हणायला लागले, "अगं ज्योती मला चक्कर आल्यासारखं झालं. अगं बस, बस, बस."
बापरे!
आणि
हां.
माझे पती म्हणायला लागले, "अगं काय झालंय?" तर हे जरा हे केलं. मग त्यांनी मला हे दिलं बरं
हं. हं.
थोडंसं पाणी दिलं आणि चहा. आई म्हणाली, "थांब तुला चहा करते," म्हणून चहा घेतला आणि मला बोलताच येईना, की बाबा असं हातवारे करून मी सांगायला लागले असं.
आई गं.
मग थोडा हे केलं थोड्या वेळानं हे झाल्यावर शांत झाल्यावर सांगितलं, असं-असं बदलापूरच्या घरामध्ये चोरी झालेली आहे.
आई गं. अरे बापरे!
आणि हां आणि मला गेलं पाहिजे आता फ्लॅट सगळा उघडा आहे म्हटलं तिथं काय-काय गेलंय, काय-काय नाही.
हां, हं, हं. बरोबर.
मग ते ताई गेल्यावर मग लगेच त्यांना मी काय सांगितलं, नुसतं तुम्ही हे करून मी त्यांना परत तिथल्या ह्याला फोन केला आणि त्यांना म्हटलं, की पुढं सरकून घ्या फ्लॅट. मी आज संध्याकाळच्या गाडीनं येतीये म्हटलं बसनं ट्रॅव्हलिंग.
हं. हां, हां.
सांगली ते बदलापूर साधारण 12 तास लागतात ना.
अरे बापरे! एवढं?
हां, 350 350 375 किलोमीटर, 350 किलोमीटर आहे ना ते.
ओह!
मग त्यामुळं मग मी सांगितलं त्यांना.
अच्छा. हं. हं, हं.
तर माझे वडील काय म्हणाले, "हे बघ ज्योती, आता चोरी झालेली आहे ती. पण त्यामध्ये तू तिथं जाऊन काय करणार आहेस?"
हां, हां, हां.
मी म्हटलं, हा माझ्या सद्विवेक बुद्धीला पटलं नाही.
बरोबर.
मग पतींना म्हटलं, तुम्ही येणार आहात का?
हं.
मी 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 केस फाईल करणार आहे म्हटलं.
हं. हां, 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 हां.
चोरी झालेली आहे.
बरोबर.
तर ताई एक थोडंसं मी तुम्हाला सांगणार एक 5-10 मिनिटं लांबलं तर चालेल ना?
हं. हो, हो. सांगा ना.
हां, तर मग मी त्यांना, कारण हे प्रत्यक्ष कसं रॅकेट असतं त्याचा मला अनुभव आलेला होता ताई.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर ते कसं आलेलं, तर मी देवाचं नाव घेत घेत दत्त दत्ता दिगंबरा म्हणत म्हणत मी कॉलेजमध्ये गेले आणि माझ्या तिथं प्राचार्यांना सांगितलं, प्राचार्यांना, सर माझ्या घरी चोरी झालेली आहे.
हां, हां.
आणि माझे डायरेक्टली त्यांना सांगितलं की पती पती यायला तयार नाही, मी बॉम्बेला आज संध्याकाळी निघाले म्हटलं, FIR दर्ज करायला म्हटलं.
हां, हां. हां, हां, हां.
मग ते काय, ते म्हणाले it is not related your duty म्हटले.
हां, हां, हां.
त्यांनी मला काय दिले नाही आहे.
अरे बापरे!
ते म्हणाले ते तुम्ही बघून घ्या.
हं.
मग मी विचार केला की हे माझं हे आहे काय काय, म्हणजे मी जाणारच म्हटलं.
हां.
मग ते मागे तिथं प्रोफेसर्स होते, त्यांना म्हटलं 1-2 दिवस तुम्ही ॲडजस्ट करा आणि मी जाते.
हां, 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 हां. हां, हां.
मग संध्याकाळच्या गाडीचं बुक केलं आणि मी मग पतीना म्हटलं येणार का?
हां.
ते म्हणाले हे बघ, गेलेलं गेलेलं आहे आता, आता काय तू तिथं जाऊन करणार.
हं. हं.
मी म्हटलं मला हे सद्विवेक बुद्धीला पटत नाही, मी जाणार म्हटलं.
अ, हं.
मग मी एकटी बॅग 2-4 कपडे भरले आणि मी सांगलीवरून बदलापूरला जाणाऱ्या बसमध्ये स्लीपिंग कोचमध्ये बसले आणि निघाले.
हां, हां. हां, हां.
आणि साधारण पहाटे 6:30-7च्या दरम्यान मी पोहोचले बदलापूरला.
अच्छा. हां, हां.
मग बदलापूरला डायरेक्ट थांबत नव्हती गाडी, तर अंबरनाथला थांबत होती. तिथून मी अंबरनाथवरून रिक्षा करून मी बदलापूरला आले.
बरोबर. अरे! हां, हां.
आणि बघितलं सकाळी 7 वाजता, 7-7:30ला मी वरती चढून गेले आणि तिथं बघितल्यावर ताई माझं डोकंच तिथं बघितल्यावर पटकन खाली बसले.
हां. हं. आई गं!
आणि परमेश्वरा म्हटलं हे कसली हे आहे.
हं, हं.
म्हणून मी काय मी तर अक्षरशः ताई गोदरेजची कुलपं लावलेली होती मी.
ती सुद्धा तोडली हां त्यांनी?
ती असं ती कुलपं तोडली, प्लस ते बरं ते कडी असते ती डायरेक्टली त्यांनी उखडलेली होती.
हं. अच्छा, बापरे!
हा, म्हणजे ती उखडलेली होती. मग ती आता मी बाकीचे कोण लोक रिस्पॉन्सिबिलिटी घेत होत नव्हते. मी आतमध्ये गेले तर सगळीकडं कपडे अस्ताव्यस्त पडलेले होते ताई.
हां, हां. अरे! हां, हां.
आणि मी विचार केला ठीक आहे, आता ते येऊन तर जे व्हायचं असेल ते झालेलं आहे, आता बघूया बघूया चोरांनी काय काय नेलं.
बरोबर. हं. हां, हां.
मग इकडं तिकडं पुस्तकं वगैरे व्यस्त अस्ताव्यस्त चाललेली होती. मग डायरेक्टली माझं एकाकडं देवघराकडं लक्ष देत होते.
हां.
तर मी अजून माझ्या डोळ्यातनं गाळा गाळा पाणी यायला लागलं.
हं.
तिथं सासूबाईंनी दिलेले चांदीचे सगळ्या गोष्टी गेलेल्या होत्या.
आई गं!
म्हटलं देवा परमेश्वरा, तुला ते म्हणतात ना, देव असावेत पण सोन्या चांदीचे असू नयेत.
बापरे! अगदी बरोबर आहे. खरं आहे.
कारण हे काय म्हणतात, ज्यावेळी चोरांची बुद्धी असते की चोरी करायची, त्यावेळी ते सद्विवेक बुद्धी त्यांची गहाण ठेवलेली असते.
हं. बरोबर.
ते विचार करत नाही की हे देव आहेत, एखाद्याच्या घरचे आहेत.
अगदी, अगदी. बरोबर. बरं.
ते नुसता पैसा पाहिजे म्हणून देव, मनुष्य इतका क्रूर बनला की तो देवालाही विकायला हे झाला, तयार झाला.
काहीही करतात. हो, हो. हो. अगदी बरोबर आहे ताई.
ताई आणि मग त्यानंतर मग मी एका साईडला बेड होता आणि दुसऱ्या साईडला माझ्या वडिलांनी दिलेली माहेरची तिजोरी होती.
हं. हं. अच्छा. हां, हां.
मग ती तिजोरी ताई गोदरेजची होती त्या काळची. तर ती तिजोरी गोदरेजची होती, तर ते तावदार ते उपसून काढलेलं होतं त्यातलं.
अरे बापरे! ओह!
आणि त्याच्यामधले माझी कल्पना एक चांदीची सोन्याची अंगठी होती, काहीतरी 5-6 ग्रॅमची असेल.
हां, हां, हां.
20,000 कॅश नेहमी ठेवलेले होते. आणि ताई आपण लक्ष्मी पूजनाला त्या काळामध्ये म्हणजे वेगवेगळ्या देशामध्ये मी गेलेले, जवळजवळ 300 300 350 नाणी होती.
अरे बापरे! हं, हं. आई गं!
म्हणजे जुनी पुराणी जवळजवळ 400 वर्ष शिवरायांच्या वगैरे. परत काय काय नाणी जी होती ती चांदीची पण होती.
आई गं!
ती सगळे घेऊन गेले ते. म्हणजे ताई एक जरी नाणं 100 रुपयाला जरी विकलं तर त्यांचे जवळजवळ त्याच्यात 50,000 झाले असते ताई.
हां. हो, हो, हो. खरं आहे.
आणि दुसरी गोष्ट साड्या होत्या, एक 10-12 साड्या होत्या कॉस्टली, त्या पण घेऊन गेले ते.
अरे बापरे!
ते घेऊन हा म्हणजे जवळजवळ ताई त्यावेळी नाही म्हटलं तरी लाख सव्वा लाख रुपयाचा ऐवज. आणि त्या काळात चांदी स्वस्त होती ना, ते देव तरी नाही म्हटलं तर ताई ते किलो सव्वा किलोचे देव होते ते सगळे, माझ्या सासूबाईंनी दिलेले होते.
बरोबर, बरोबर. अरे बापरे! बापरे!
आणि ताई मी मग माझ्या वडिलांना फोन केला, मी रडत रडत सांगितले की असं असं सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत.
हां, हां.
पण ताई आणि दुसरी गोष्ट काय झालेली होती, आता आपण ज्यावेळी चोरी अशी होतं अशा वेळी आपण कुठं टच करायचं नसतं, हात लावायचं नसतो, कारण आपल्याला ठसे मिळण्याची शक्यता असतात.
हां, हां. हां. हं. बरोबर, हो. बरोबर. हां, हां.
तर माझे वडील आणि पती सांगत होते याला जाऊ नको याच्यामध्ये पोलीस ठाण्यात जाऊ नको, आता चोरी तर झाली, ते काय थोडंच मिळणार.
हं.
मी म्हटलं माझ्या माझ्या बुद्धीला ते पटत नाहीये, सद्विवेक बुद्धीला, मी जाणार.
हो, कंप्लेंट करणं तर बरोबर कंप्लेंट.
आणि ताई तुम्हाला सांगते, मी सगळं होईस्तोपर्यंत पहिला शांत व्हायला मला 5, 5:15 वाजले संध्याकाळचे.
हं. अय्या!
आणि मग त्यानंतर 6 वाजता मी तिथल्या बदलापूरच्या पोलीस ठाण्यामध्ये गेले.
हं. हां, हां.
मी त्यांना सांगितलं असं असं मी बदलापूरची रहिवासी आहे, मी गव्हर्नमेंटमध्ये आहे आणि शेवटी मी इथं कामानिमित्त तिकडं राहते, पण असं असं माझ्या घरामध्ये असं असं चोरी झालेली आहे.
हां, हां. हं. हं.
मग ते पहिल्यांदा ते पोलीस इन्स्पेक्टर चांगले होते, तर त्यांनी पहिल्यांदा मला चहा दिला, बसा म्हणाले मॅडम.
हां, हां, हां. हां, हां. अय्या!
आणि बस त्यांनी मग ते टायपिंग करून घेतात ना रिपोर्ट्स वगैरे. नंतर त्यांनी सांगितलं, बाबा तुमचे काय काय गेलेले आहेत?
बरोबर, हो.
तर मी त्यांना वस्तू सांगितल्या.
हां, हां, हां.
मग त्यांनी सांगितलं की त्याचे तुमच्याकडे फोटोग्राफ्स वगैरे आहेत?
हां, हां.
म्हटलं नाही आहेत माझ्यात, ते काही नाही.
हां.
तर याच्यामध्ये एक तर आमची काय होती त्या काळामध्ये CCTV वगैरे प्रकार नव्हता आणि दुसरी गोष्ट मोक्याच्या जागावर असल्यामुळे तिथं खाली आपण हे द्वारपाल वगैरे नेमतो ना, ते पण नेमलेलं नव्हतं, वॉचमन वगैरे.
बरोबर. हं. हं. वॉचमन नाही. हां. हं.
आजकाल सिक्युरिटी खूप झालेली आहे ना, त्या काळामध्ये नव्हती.
हो. हो, ते बरोबर आहे.
तर मग त्यांनी सांगितलं आणि ताई जवळ-जवळ हे सगळं त्यांनी मला मग ते टायपिंग वगैरे केलं, ते हे केलं, नेटवर हे केलं, असं याच्यामध्ये साधारण 11, 11:30, 12, 10:30 वाजले.
अरे बापरे!
तर मला तिथं मी तिथंच बसून होते त्या पोलीस स्टेशनमध्ये.
हं. हां, हां.
आणि त्यानंतर मला ते म्हणाले, मॅडम आता तुम्ही एकटं कुठं जाणार, एक काम करूया आपण की आपण डायरेक्ट जाऊया.
हं, हं.
मग त्यांनी ड्रायव्हर घेतला, पोलीस त्यांच्याबरोबर 2 कॉन्स्टेबल घेतले आणि मग माझ्या घरी ते मला सोडायला आले.
हां, हां, हां.
आणि मग त्यांनी हे केलं, त्यांनी ते माझ्या घरी सगळं चौकशी वगैरे करायला आले. ते वरती गेले माझ्या याच्या फ्लॅटमध्ये, त्यांनी सगळं बघितलं आणि ते हे करतात हो, म्हणजे पावडर टाकून कुठं ठसे मिळतात का वगैरे बघतात ते.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, तर त्यांना एक 2-3 ठिकाणी ठसे मिळाले त्यांचे.
ओह!
आणि नंतर ते काय म्हणाले, असंच असू दे. आणि त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की ताई बरं ज्यावेळी साधारण चोरी होत होती, ही साधारण चोरी जी आहे ती 2 ते 3, 2 ते 3च्या दरम्यान झालेली होती रात्री.
हं. हं, हं. अय्या!
आणि चोरी करून घेताना बाकीचे जे 17 फ्लॅट होता त्यांना बाहेरून कडी घातलेली होती.
हं, हं. बापरे! बघा.
हां, आणि त्यांनी प्लॅनिंग करून ही चोरी केलेली होती त्यांनी.
हो, हो.
आणि आलेले ते याच्या मार्गे आणि टेरेस मार्गे निघून गेल्यावर डायरेक्ट तुम्ही उडी मारले तर ते गॅरेजवर होते, तिथून ते पसार झाले चोर.
अय्या!
आणि ते साधारण 2-3 चोर असतील ते. मग त्यांनी मला सगळं लिहून वगैरे घेतलं.
हं, हं, हं.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी म्हणजे कुत्री असतात ना त्यांची ते, ती आणली त्यांनी.
हं, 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 हं,
मग ते हुंगत हुंगत त्यांना सगळीकडे दिला.
हं.
पण ते इतकी हुशार हे होते ते, की ते म्हणाले की म्हणजे ते साधारण स्टेशनपर्यंत कुत्रं गेलं आणि तिथून घुटमळायचं ते सारखं.
हं. अरे बापरे! हां.
हां, स्टेशनपर्यंत बदलापूर तुम्ही बघितलं असेल स्टेशन.
हो, हो, हो.
त्या काळामध्ये थोडंसं गर्दी नव्हती एवढी. मग तिथं घुटमळायचं.
बरोबर.
मग असं 2 दिवस झालं ताई.
हं.
मग त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, की ताई म्हणाले, की हे जे आहे हे ही प्लॅनिंग करून केलेली चोरी आहे.
हं. हं, हं.
आणि मी म्हटलं साध्या यानं शक्य टूल वापरून हे शक्यच नाही. कारण गोदरेजचे वगैरे किंवा सगळीकडे गोदरेजची मी कुलपं वगैरे लागलेली. तर ते अल्ट्रासोनिकवर आजकाल ते वेगवेगळे हत्यारं वापरतात ना अल्ट्रासोनिक्समध्ये.
हं, हं. अच्छा. हां, हां.
ते याच्यावर रेज वापरून ते तोडतात ना.
हां, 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 हां.
त्या टाईपमध्ये त्यांनी हत्यार वापरून ती सगळी तोडलेली होती ताई.
बापरे! बघा.
आणि हा या टाईपमध्ये आणि काय होतं आमच्या खाली तिथं भैये पानवाले असायचे ना.
हं, हं, हं.
मग त्या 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 लोकांनीच त्याच्याकडे जे लोकं येत होती पान खाण्यासाठी वगैरे त्यांनी ती हे केलं असेल, नजर ठेवलेली असेल आणि बरोबर प्लॅनिंग करून त्यांनी फ्लॅट मोकळा आहे, हे लोकं असतात बाहेर म्हणून असं करून ते चोरी केलेली असेल.
बरोबर. हं. हां. बरोबर.
आणि ताई त्याच्यानंतर मी हे नंतर असं मला समजलं, की ज्यावेळी माझ्या घरामध्ये चोरी झाली, साधारण 19 सप्टेंबर 2016च्या दरम्यान होतं ते.
<unintelligible> हां, हां.
तर ते चोरी झाल्यावर अजूनही माझ्या फाईलला म्हणजे आहे तो मी FIR दर्ज केलेला वगैरे.
हं, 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 हं.
तर मग त्याच्यानंतर ताई 2-3 ठिकाणी त्या आमच्या बिल्डिंग सोडून पलीकडच्या बिल्डिंगमध्ये पण चोरी झालेली. माझ्यानंतर चोर तिकडं गेले वाटतं.
सापडले का पण?
नाही पण ताई हे केलेले, पण ते चोर काय सापडलेले नाही. ते म्हणाले मी त्यांना हे केल्यानंतर फॉलोअप घ्यायचा प्रयत्न केला, त्यांना फोन केला.
अच्छा. हं, हं.
पण ते चोर काय सापडलं नाही ताई. मग आता ते शेवटी पण मला ताई मुख्य म्हणजे काय माझ्या घरातून माझ्या सासूबाईंनी विश्वासानं दिलेले
बापरे! हं, हं. हो, हो, हो.
चांदीचे देव पण गेले.
हं.
मग तेव्हापासून ताई मी चांदी सोन्याचे देव घेणं सोडून दिलं. मी आपला तुम्ही तुम्हाला फोटो टाका, मी फोटो टाकलेले त्याच्यामध्ये मी फोटो पुजते ताई.
बरोबर आहे. हं. हं, हं.
मी विचार केला की चांदी सोन्याचे देव घेऊन काय मला श्रीमंती दाखवायची आहे का? जे माझे देव होते सासूबाईंनी दिलेले ते सगळे
हं.
हे चोराने घेऊन गेले आणि परत कशाला मी वाढवत बसू ताई व्याप.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून मी एक पण चांदीचे तेव्हापासून ताई मी चांदीचा नाही, पितळ्याचा नाही, कशाचा देव खरेदी केला नाही ताई. मी आपलं देवळात जाऊन नामस्मरण करते, स्वतःचे फोटो पुजते, तुम्हाला फोटो टाकलेले आहेत ताई.
अरे बापरे!
मग हा अनुभव मला शेअर केलेला ताई. मग याच्यावर मी म्हटलं देवा ठीक आहे, माझ्या नशिबात जे असतील ते असे, पण तुझ्यावरचा विश्वास माझा अजूनच वाढला.
हं. हां, हां.
कारण सगळं गेलं तरी तू माझ्यासोबत आहेस ना. त्या चांदीच्या सोन्याच्या याच्यामध्ये थोडाच तू होतास, तू तर माझ्या हृदयामध्ये आहेस.
बरोबर आहे. हं.
<chuckles> मग ते
बरोबर. म्हणजे आपला जीव सही सलामत राहिला हेच मोठी गोष्ट आहे.
हो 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 ताई.
हां, हां.
मग तर ताई कसं आहे, शेवटी मला एका गोष्टीचंच हे वाईट वाटतं की देव म्हणजे मनुष्य एवढा लाचार झाला की सोन्या चांदीचे देव पण तो देवाऱ्यातले ठेवणं झालाय ताई.
खरं आहे बघा ना.
हा ताई, हे जी मला जी शेअर करायची होती हे मी तुमच्याशी शेअर केले ताई.
हो ताई. हो ताई हां. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.